अमित शहा ज्या पद्धतीने वक्तव्य करतात त्या संदर्भात काय हे आहे नाव घेणं फॅशन म्हणणारा जर माणूस असेल तर विकृत आहे काय विटलंय संसदेन अशा प्रकारचं भाष्य करणं म्हणजे त्यांना केंद्रीय मंत्री आहे मंत्र्याचा प्रश्न आहे त्यांना डॉक्टर आंबेडकरांचा सन्मानच करायचा नाहीये उणिवीशे पन्नास साली जेव्हा संविधान लिहिलं गेलं आलं देशासमोर देशाला दिलं किंवा पहिल्यांदा टीका जर कोणी केली असेल तर ह्याच्या मातृसंघटनेनी केली यांचं मातृसंघटना मनातल्या मना मनात आजही म्हणतं की आम्हाला हे संघटना हे संविधानच मान्य नाही तर इकडे राहुल गांधी देखील आता परभणीमध्ये येतात मात्र ईव्हीएम आमचा ईव्हीएम विरोध आहे राहील आणि करत राहू आणि मी काय आरलेलो नाही मी सत्त्याण्णव हजार मतांनी घेतलं आहे आमच्या दोन तीन चुका झाल्या नाही ते एक लाख पंचवीस हजारूनच घरी पाठवलं असतात आज मुख्यमंत्री फडणवीस फरणवीं भेटलेले आहेत काय म्हणताय चालू आहे का राष्ट्रवादीमध्ये मला काय करायचं कोण कोणाला चहाला भेटतं काय कोण कोणाला नाश्ताला भेटत काय आपल्याला तिच्याशी काय करायचं आपण आपलं घर पाहूया ना सूर्यवंशी सूर्यवंशीला न्याय देईल असं हे सरकार नाही हे सरकार जर त्याच्या मृत्यूच कारण लपवत असेल तर ते धक्कादायक आहे तो कशाने मेला हेही आज सरकार सांगायला तयार तो कसा मेला हा एकच प्रश्न विचारतो सूर्यवंशी मेला कसा सरकारने प्रश्नाचं उत्तर द्या एकच प्रश्न सूर्यवंशी मेला कसा आणि आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फायनल्स लावणार आहे सूर्यवंशी मेला कसा मला माहित आहे लागले तुम्हाला कळलं कळलं काय मंत्रिपद पण पहिल्या दिवशी केली महाराष्ट्रामध्ये पहिली मागणी करणारा मीच आहे की तुझं मंत्रीपद काढून घ्या तो मंत्रिमंडळात असेपर्यंत तुम्ही कुठलीही चौकशी केली तरी त्याला काही अर्थच नाही कारण मंत्रिमंडळामध्ये सगळं ठेवावं लागतं आणि त्याला या सगळ्या गोष्टी अवगत होतील आणि त्या अवगत झाल्यावर त्या सगळ्या गोष्टी तो ताकदीनिशी कशा उलटवायचा हे बाहेर येऊन प्लॅनिंग करेल किंवा अशा माणसाला मंत्रिमंडळात ठेवून तुम्हाला संतोष देशमुखला न्यायच द्यायचा नाही मला आश्चर्य वाटतं की या मंत्रिमंडळातील मराठा मंत्री आहेत सगळे एक, एक मराठा मंत्री उठून बोलला नाही त्याचा राजीनामा घ्यावा म्हणून आम्ही मराठा म्हणून बोलत नाही अरे चरतपणी कमीत कमी छत्रपती कमी शिवरायंचं नाव घेता ना हे काय तरुणपौरावरती इतका निर्गुणपणाने हत्या होते एका मंत्र्याला तोंड नाही तुमचं मंत्रीपद जास्त महत्त्वाचं आहे की समाजापेक्षा पालकमंत्रीकडे सर्वंच असतं लक्ष लागतं अरे मरूदेवा पालकमंत्री पालक पालक कसा असावा महाविकास आघाड़ी महाविकास आघाड़ी ता पवार साहब संघर्ष करो उद्धव साहब संघर्ष करो राहुल गांधी संघर्ष करो प्रियंका जी संघर्ष करो सरकारला दाखवायचं आणि एवढं असताना तुम्ही कशी अपेक्षा करतो मंत्रिमंडळात मुंडे असताना वाल्मिक करार पकडला जाईल अजून तर त्याला तीनशे चा आरोपी नाही केलाय त्यांना फक्त अधिवेशन संपायची ते वाट पाहत होते अधिवेशन संपलं आता बघू काय होईल ते होईल कशा प्रकारची व्यवसाय भागीदारी सर्व समोर आणतात तुम्ही मात्र अजून खूप काही गोष्टी समोर येतील थांबा जरा अनेक व्यवसायामध्ये त्यांची भागीदारी आहे खुलांमध्ये त्यांची भागीदारी आहे बाकी व्यवसाय राहू द्या बाजूला